तर आजचं वातावरण जरा थंडच आहे, त्यामुळे चार साडेचारला पण असं वाटतंय की सकाळचे नऊ दहा वाजले. तर चला जाऊन दर्शन घेऊ आधी. सुप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांचं Prashant aute vlogs सहर्ष स्वागत आहे. तर आजची सुरुवात आपली एडिटिंगपासूनच झालेली आहे, कारण महाराजांची आणि देवांची पूजा उरकून झालेली आहे. जरा एडिटिंगचा लोड असल्यामुळं जरा तिथेच कॉन्सन्ट्रेशन केले. आता थोड्या वेळाने आपण मठात जाऊन दर्शन घेऊया एक तासाभराने. तर आजच्या दिवसाचे अपडेट कळेलच. आजचा सध्या चालू आहे एडिट, तर चला एडिटिंग करून मग जाऊ मठामध्ये दर्शनाला. मग हे तास दीड तासात हे उरकलं हायलाईट बड्डेचं. आता क्लायमेट आज खूपच थंड आहे, म्हणजे आता सध्या थंडीच जास्ती वाढलेली आहे. परत एकदा आपली सेल्फी सुस्तावली आहे, कारण ऊन नाही काय नाही, त्यामुळे सुस्तावली आहे एकदमच ती. तर आता आवरतो आणि मठामध्ये जाऊन येतो, दर्शन घेऊन येतो. चलो तर चला तर मग मठात जाऊन या, महाराजांचं दर्शन घेऊ. आणि बहुतेक स्वारगेटला जायचंय, फोन आला तर निघूया स्वारगेटला. चलो. तर काल अशी प्रचंड अशी गर्दी मठात होती, कारण एक जानेवारी गुरुवार होता त्यामध्ये, तर त्यामुळं भरपूर म्हणजे साडे दहा अकरापर्यंत गर्दी होती. आत्ताही मठामध्ये गर्दी आहे. तर चला घेऊयात दर्शन, आपण मठामध्ये जाऊ. जय शंकर. तर आजचं वातावरण जरा थंडच आहे, त्यामुळे चार साडेचारला पण असं वाटतंय की सकाळचे नऊ दहा वाजले. तर चला जाऊन दर्शन घेऊ आधी. जय शंकर. आतेच काय बऱ्यापैकी शांतता आहे, पण आता थोड्या वेळाने होईलच साडेपाच सहाला आरतीच्या टायमिंगच्या आधी गर्दी होईलच बहुतेक. झालं महाराजांचं दर्शन, आता निघालो. आता रुपेश येतोय, दोघं चहा पिणार आहे आणि मग मी जाणार आहे मंडईमध्ये. चला निघूयात. तर काय मग रुपेश शेट आले, मग आम्ही बसलो चहा प्यायला. मग काय म्हटलं घ्यावा, लय दिवसांनी रुपया भेटला. रुपया जरा फिरतीवर होता आमचं. आता काय घेतो मग आम्ही चहा आपल्या इराणी कॅफेला. त्या रुपेश सोबत चहा पिऊन झाला आणि निघालो आता इथं डायरेक्ट मंडईत जायचे. तर राजेश सर येत आहे. कालची स्वामींची मूर्ती त्यांना आवडली आहे, तीच घ्यायची आहे. आता बघू तिथं जाऊन काय फायनल करता येईल. तर चला निघूयात मग. मग काय सर आले आणि मग झाली फायनल मूर्ती. सरांनी घेतली तीच जी काल आपण दाखवली होती. काल सरांना फोटो पाठवलेला, त्यांना आवडली होती. मग आलो सर आणि मी, सरांनी घेतली मग मूर्ती. स्वामी आले शेवटी. बरंच फिरलो आम्ही, दोन दिवस झालं फिरत होतो आणि आज फायनली मग सरांना भेटली स्वामींची मूर्ती.
आणि सरांना सोडलं मग मंडईतल्या मेट्रो स्टेशन गेट नंबर दोनला. आणि मी आता जरा इकडनंच बांबवाडीतनं जाणार आहे. जरा काय भेटते का बघू बांबूचं. अष्टमीची तयारी काय करता येते का बघूयात. चला. तर राजेश सरांना सोडून आलो मी घरी. तर आता करूयात जरा दिवाबत्ती, मग संध्याकाळ झाली आहे तर. आणि तसंच आईने केलं नाश्त्याला आता पोहे, कारण रुद्राचं पोट जरा बिघडलंय, त्यामुळं आईने आता तिखट वगैरे काही करत नाही. मस्तपैकी त्याला गरमागरम पोहे केलेले. दिवाबत्ती करून घेऊयात मग. चला आदेश शंकर बाबा. खाऊन घे रे, खाऊन घे, नंतर बघ मोबाईल. खाऊन घ्या ती पटकन, चल. तर यांच्या हातवाऱ्यांची भाषा मला काही कळत नाहीये. काय म्हणती मम्मी तुला, कशी करत होती तू?
हे नाही खायचं मला.
हा अरे असं बोलली का? पोट बरं आहे ना आता आपलं?
हा.
ओके ना एकदम?
नाही खायचं.
हां, तर मम्मीचं म्हणणं आहे, त्याच्या आईचं म्हणणं आहे की भडण खाऊ नको. तर आत्ताच आला ड्रॉइंगच्या क्लासमधून रुद्र. काय झालं असं का वैतागल्यागत करतोय?
कुठं नाही.
ऍपल खा.
नंतर सांगतो.
हां, तर काय मग आज क्लायमेट पण जरा खराब होतं आणि मग त्याच्यामुळं आपलं जराशा तब्येत पण थोडीशी बरी नव्हती असं वाटत होतं. तर मग झालं जसं दाखवलं, शॉपिंग झाली, सरांना आवडली मूर्ती, आपण घेतली ती आणि सर गेले मग आणि मी आलो घरी. तर मी बराच वेळ मग आता घेऊयात कॉफी आणि आजच्या ब्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
सांडवशील तू गादीवर.
गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.